रत्नागिरी लोकप्रिय साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या आयोजित असलेल्या या बॉडीबिल्डिंग स्पर्धेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आमच्या भारतीय जनता पक्षाचे रत्नागिरीचे अध्यक्ष राजेश सावंतजी भारतीय जनता पक्षाचे सर्व शहरातले प्रमुख पदाधिकारी आमच्या संघ परिवाराचे सर्व प्रमुख पदाधिकारी मान्यवर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी बंधू भगिनीनं आणि माझे सर्व तरुण मित्रांन्मान्य राणेसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आजी ही आज ही भव्य अशी ही बॉडीबिल्डिंग स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे राजेश सावंत सहा एप्रिल पासून ते दहा एप्रिल पर्यंत विविध उपक्रमाची माहिती त्यांच्या विचार मानत असताना आपल्या समोर ठेवलेली आहे आज मी ते आलेलो आहे तसा बॉडी बिल्डिंग आणि माझा किंबहुना मला बघितल्यानंतर बॉडी बिल्डिंग नाही जास्त संबंध आहे असं कोणाला वाटणार नाही था हाईट आणि बॉडीच्या मध्ये आपला थोडा प्रॉब्लेम आहे पण कार्यकर्त्यांना बळ देणं भारतीय जनता पक्षाला बळ देणं आणि प्रामुख्याने हिंदू समाजावर उभं राहणं हे माझं परम कर्तव्य स्वीकारून आज मी आपल्या इथे आलेलो आहे मी मंत्री आमदार ह्या सगळ्या गोष्टी नंतर आहे पण हिंदू म्हणून माझी जी जबाबदारी आहे ती कधीही मी न चुकता मी पार पाडतो आणि आपल्या रत्नागिरी मध्ये आल्यानंतर कार्यकर्त्यांना ताकद देणं बळ देणं या हेतूने आज मी इथे आलेलो आहे राजेशीने आणि आमचे तिकडे केदार साठेजी पण आहेत आणि माझ्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्ह्याच्या सगळ्यात कार्यकर्त्यांच मी मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार माने राणे साहेबांच्या वतीने आपण ज्या पद्धतीने वाढदिवसाच्या निमित्ताने जे काय वातावरण आपल्या रत्नागिरी के जिल्ह्यामध्ये केलेलं आहे त्याही दिवशी बैलगाडी स्पर्धेच्या निमित्ताने आम्ही तिथे गेलो होतो शुभेच्छाही गेल्या राणे साहेब स्वतः तिथे होते आणि काय वातावरण तिथे पाहायला मिळलं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जशा बैलगाड्या स्पर्धा होतात तसंच आमच्या देवरुख मध्ये स्पर्धा आपल्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी घेऊन दाखवल्या अभिनंदन कर राजापूरलाही कार्यक्रम झाले आज रत्नागिरीमध्ये वातावरण वा निर्मिती झाली राजेशजीने म्हटलं का आम्ही संख्येने ते कमी आहोत राजेशजी आता हे सगळे विषय मनातून काढून टाका येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काम एवढं मोठं आपल्या रत्नागिरी मध्ये उभं करायचंय भविष्यामध्ये आपल्याला वाटचाल करायची हिंदुत्वाचा बाले किल्ला कुठला असेल तो आमचा रत्नागिरी आहे या दिशेने आपल्या सगळ्यांना काम करायचे आणि म्हणून अशाच पद्धतीने भविष्य मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब असतील आपले प्रदेश अध्यक्ष साहेब असतील आपले कार्यकारी अध्यक्ष आपले चव्हाण साहेब असतील या आपल्या सगळ्याच प्रमुख नेत्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सगळ्या जणांना या रत्नागिरीमध्ये भारतीय जनता पक्षाचं फार मोठं काम उभं करायचंय आणि सातत्याने अशा पद्धतीचे कार्यक्रम आपण घेत राहिलो तर मला विश्वास आहे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या मध्ये भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचाच पक्ष राहील असा माझा आहे ठाम विश्वास म्हणून अशाच पद्धतीने आपण एक दुसऱ्याला बरोबर धरून किंवा एक दुसऱ्याच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला आपल्या पक्षाचं काम इथे उभं करण्याची जबाबदारी आपल्या प्रमुख नेत्यांनी दिलेली आहे मला ह्या जिल्ह्याच्या संपर्क मंत्री बनवण्याच्या मागे रवींद्र चव्हाण साहेबांचा याच्या मागचा हेतू आहे कारण का या माग जिल्ह्यामध्ये आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला रत्नागिरी मध्ये प्रत्येक बाबतीमध्ये स्थान मिळालं पाहिजे ताकद मिळाली पाहिजे नियोजन पासून ते एसई पर्यंत प्रत्येक पदामध्ये वाटपच वाटप करत असताना मानाचं स्थान हे भारतीय जनता पक्षाला मिळालंच पाहिजे या भूमिकेने मिळाली ते शेवट मी जेवढा शुभेच्छा देण्यासाठी पळत पळत तुम्हाला ताकद देण्यासाठी आलो आहे तसं येणाऱ्या कालावधीमध्ये जेव्हा समिती तयार होतील तेव्हा तुम्हाला, दे तुम्हाला नितेश राणेला संपर्क मंत्री का केलं याच उत्तर तुम्हाला तेव्हा निश्चित पद्धतीने म्हणून आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कोणीही स्वतःला कुठे कमी समजू नये महाराजाने पण मुघलांच्या आणि त्या इस्लामिक विरोधात लढत असताना महाराजांनी कधी सैन्याची आपली संख्या पाहिली नाही अफजल महाराजात तेव्हा सैन्याची संख्या आणि त्यांची संख्येचा खूप फरक होता आपले मावळे मोजके होते पण इच्छाशक्ती महत्वाची आहे आपल्या धर्माबद्दल निष्ठा महत्वाची आहे आणि आपण आपली संघटना प्रवाहाच्या विरुद्धात पण उभी करायची हा आपण सगळेजण काम करू तर मी तुम्हाला बोलतो काही सगळ्या गोष्टी येणाऱ्या कालावधीमध्ये हो भारतीय जनता पक्षाच्या त्याला त्याला त्यांच्या पर्यंत पोचतील हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो आज बॉडी बिल्डिंग स्पर्धेच्या निमित्ताने असे स्पर्धक असतील मला वाटतं अकरा वाजेपर्यंत सगळे स्पर्धा चालू आहे जे के जे बॉडी बिल्डर असोसिएशन सगळे ज्यांनी आमचा सत्कार केला त्यांचा के के मी मनापासून मी आभार मानेन की राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही आलात आम्हाला सहकार्य केलं आमच्या बॉडी बिल्डिंग स्पर्धेला अतिशय नियोजक पद्धतीने आणि कायद्यामध्ये बसून घेण्यामध्ये आम्हाला ते सहकार्य केलं यासाठी असोसिएशनचं मी मनापासून आभार मानतो तुमचं सहकार्य भविष्यामध्ये पण आम्हाला मिळत राहावं हेही या निमित्ताने इच्छा व्यक्त करतो जे जे काही स्पर्धक आहेत ते कदाचित मागे असतील त्या सगळ्या जणांना माझ्या वतीने या स्पर्धेच्या निमित्ताने मी शुभेच्छा देतो परत एकदा माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांचं मनापासून मनापासून आभार मानतो अभिनंदन करतो आणि इथेच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र आणि जय जय महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा